गुरे तस्करांनी पोलिसांवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. अवैध गुरांची वाहतूक सुरू असताना रात्रीच्या वेळी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यावेळी कत्तलीसाठी जंगलात बांधून ठेवलेल्या गोवंश जनावरांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हा शाखेची संयुक्त कारवाई बघायला मिळाली. गो तस्करांनी केलेल्या पोलिसांच्या वाहनावर दगडफेकीत मोठ्या प्रमाणात गदारोळ देखील पाहायला मिळाला. शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात या संदर्भातील सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी गुरे तस्करांनी अंधाराचा फायदा घेत पोलिसांवर दगडफेक केली. यात गुरांना गोशाळेत नेण्यासाठी आलेला आयसर चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती पोलिसांच्या माध्यमातून मिळते. शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारात मध्य प्रदेश आणि Maharashtra सीमालगत गुरांची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीनुसार गोरक्षक व धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकासह शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पथक यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास पळासनेर जवळील परिसरात साठ गुरांची सुटका केली आहे. सर्व गुरांना शिरपूर तालुक्यातील वाडी येथे असलेल्या नवकारा गोशाळेत पाठवण्यात आले. याबाबत आदेश देखील देण्यात आल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि एल सी बी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे हे पहाटेपासून त्या ठिकाणी तळ ठोकून होते. त्यानंतर ते धुळ्याकडे रवाना झाले. यानंतर दोन वाहनांमधून या गुरांना पोलिसांच्या मदतीने गोशाळेत घेऊन जाण्याची कारवाई सुरू होती. एका वाहनात गुरे गोशाळेसाठी रवाना करण्यात आली होती. मात्र दुसऱ्या आयसर वाहन गुरे घेण्यासाठी पोहोचले असता घटनास्थळावर अचानक दगडफेक सुरू झाली आहे. अंधाराचा फायदा घेत दगडफेक झाल्यानंतर पोलिसांकडून प्रतिकार करण्यात आला. या दरम्यान दगडफेकीत गोशाळेत गुरे नेण्यासाठी आलेला चालक हा गंभीर जखमी झाला. शिरपूर येथील रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेला शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, काल शिरपूर तालुक्यातल्या पळसनेरजवळ आपण गोतस्करीच्या संदर्भात कारवाई केली आहे, काय अधिक माहिती?
अ, काल एक अशी अ, बातमी आली होती की पळसनेर गावाच्या सांगवीच्या पुढे मध्य प्रदेश बॉर्डरच्या इथे जंगल आहे. त्या जंगलाच्या नाल्याच्या मध्ये आतमध्ये जंगलामध्ये अ, गायी काही बांधून ठेवलेल्या आहेत आणि त्या तस्करींसाठी अ, मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे आमची टीम आणि मी स्वतः तिथे गेलो असता तिथे त्या संबंध नाल्यामध्ये अ, गायी बांधून ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेला जेव्हा आम्ही त्या गायी अ, काढत होतो आणि त्यांना पांजरपोळामध्ये न्यायची प्रक्रिया चालू होती तेव्हा संबंधित गावामधून <clears throat> काही दगडफेक देखील अ, झालेली आहे. त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी अथवा अधिकारी कोणीही इंज्युअर्ड नाही. एक प्रायव्हेट माणूस आहे, ड्रायव्हर होता आयचरचा, त्याला थोडासा मार लागलेला आहे, त्याला आता ॲडमिट करण्यात आलेला आहे आणि आम्ही अ, संबंधित सात लोकांवर याच्यामध्ये अ, योग्य कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती गुरं आपण हे केले?
जप्त केली.
सध्या एकूण बावीस गुरं अ, आपल्या ताब्यामध्ये आहेत आणि आत्ता देखील सकाळपासून संपूर्ण जंगल परिसरामध्ये अजून कुठले गोवंश जातीचे जनावर आहेत काय याची खात्री करण्यासाठी संपूर्ण जंगल आतामध्ये आपण अ, शोधत आहोत.
सर, आपण ज्या सात लोकांवर कारवाई केली आहे त्यांची ओळख पटली आहे?
अगदी नावानिशी आपण फिर्याद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तीनशे सव्वीस वन फॉर्टी थ्री आणि Maharashtra प्राणी संरक्षण अधिनियम याच्या पाच आणि सहा कलमान्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून गो तस्करीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पळसनेर येथे करण्यात आलेल्या कारवाईत गुरे आणि वाहन जप्त करण्यात आली असून गुरे ही मध्य प्रदेश राज्यातून आणण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. या प्रकरणी सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी आरोपींचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. Jagar Jansthanसाठी नागेंद्र मोरे, धुळे.